तिरुपतीच्या प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडवांमध्ये प्राण्यांची चरबी, माशांचं तेल वापरल्याचा आरोप केला जातोय. यावरून राजकारणही तापले. मात्र आता यामध्ये केंद्र सरकारने सुद्धा एंट्री घेतली आहे. बघूया. Tirupati बालाजी मंदिर म्हणजे हिंदूंचं श्रद्धास्थान. देवाची उपासना करताना श्रद्धा आवश्यक आहे. भाविकांना दिला जाणारा प्रसादही शुद्ध असावा लागतो. मात्र तिरुपतीमध्ये प्रसादाच्या रूपात दिल्या जाणाऱ्या लाडवांमध्ये प्राण्यांच्या चरबीचा वापर केल्याचा आरोप खुद्द आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांनी केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय.
తిరుమల Laddu కూడా నాసి రకం. నాకైతే ఆశ్చర్యం వేస్తుంది. ఎన్ని కంప్లైంట్ చేసినా కడాన వెంకటేశ్వర స్వామి పవిత్రతను దెబ్బతీశారు. ఎన్నోసార్లు చెప్పాం. అక్కడ ఎంత దుర్మార్గంగా ప్రయత్నం చేశారంటే అంత దుర్మార్గంగా ప్రవర్తించారు. నాసి రకమైన ఇంగ్రీడియంట్సే కాకుండా ఎనిమల్ ఫ్యాట్ కూడా వాడారని.
तिरुपती बालाजीला जाणाऱ्यांच्या श्रद्धेसोबत खेळ केला गेल्याचा आरोपही भाविकांनी केलाय.
सब गलत बात है, ये सब नहीं होना चाहिए. कितना आदमी दूर दूर से आदमी आता है, प्रसाद लेता है, इस प्रसाद को खिलवाड़ किया जा रहा है, इस भावना को तोड़ा जा रहा है.
Chandrababu Naidu ंनी केलेल्या आरोपांची पुष्टी एका अहवालाने सुद्धा केली आहे. गुजरातमधल्या राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाने लाडवांच्या नमुन्यांची तपासणी केली तेव्हा लाडवांमध्ये प्राण्यांची चरबी असल्याचं समोर आलंय. प्रसादाचे लाडू तयार करण्यासाठी बीफ टॅलो, लार्ड आणि Fish Oil वापरलं जात असल्याचं अहवालात म्हटलं गेलंय. बीफ टॅलो म्हणजे गाय संवर्गीय प्राण्याच्या मांडीच्या आणि पोटाच्या वरच्या भागाचं मांस. या भागाला वितळवून त्यापासून लिक्विड ऑइल फॅट तयार होतं. ते थंड झाल्यावर तुपासारखं घट्ट होतं. हे नंतर तुपात मिसळलं जातं. Fish Oil म्हणजे मासळीला शिजवून त्यापासून पाणी आणि तेल काढलं जातं आणि नंतर ते वेगळं केलं जातं. लार्ड म्हणजे डुक्कर संवर्गीय प्राण्यांकडून जे 100% ॲनिमल फॅट मिळतं त्याला लार्ड म्हणतात.
त्या काळात प्रसाद बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट एका ख्रिश्चन कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आलं. तेव्हाही हा मुद्दा उभा केला होता की जर प्रसाद बनवणारा व्यंकटेश्वरा स्वामीला जर शैतान मानतो, तो जर स्वतः गाईचा मांस खातो, तर त्याला श्रद्धा नसलेल्या व्यक्तीला तुम्ही कसं प्रसाद बनवायला देता, हा प्रश्न तेव्हाही निर्माण झाला होता. TTDच्या एम्प्लॉईजमध्ये अनेक ख्रिश्चन एम्प्लॉईज भरती केले गेले होते.
आता केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनीही मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांच्याकडून तिरुपतीच्या लाडवांबाबतचा अहवाल मागवलाय.
तो जैसे ही ये खबर मुझे मिली, मैंने Chandrababu Naidu जी से बात की, उनसे मैंने डिटेल उसकी ली है और मैंने उनको कहा है कि आप तुरंत एक जो आपके पास अवेलेबल रिपोर्ट है वो रिपोर्ट आप मुझे भेज दें. उस रिपोर्ट को मैं एग्जामिन भी करूंगा, उसके सारे पहलुओं को ध्यान में रख करके suitable action will be taken accordingly.
Tirupati Balaji मंदिरात दररोज सुमारे 3 लाख लाडू तयार केले जातात. मंदिराच्या स्वयंपाकघरातच हा प्रसाद बनवला जातो. Tirupati देवस्थानला एका वर्षात या लाडवांच्या प्रसादाच्या विक्रीपासून 500 कोटी रुपये मिळत असल्याचा अंदाज आहे. मात्र आता याच लाडवांमध्ये प्राण्यांची चरबी असल्याचा आरोप झालाय. त्यामुळे प्रसादामध्ये प्राण्यांची चरबी असलेलं तूप मिसळून लोकांच्या धार्मिक भावनांशी खेळ केला जात असल्याचा आरोप आता केला जातोय. Bureau report, Zee 24 taas.
Zee 24 taas.